वनपरिक्षेत्र चोपडा अंतर्गत नियतक्षेत्र सत्रासेन उत्तर कक्ष क्रमांक 279 मध्ये पिपऱ्यापाणी नाला परिसरामध्ये दिनांक 18/11/2024 आज रोजी दुपारी अवैध दारू हातभट्टींवर आज अचानक धाड टाकून तेथील 1000 लिटर दारूचे कच्चे रसायन व दारू पाडण्याचे साहित्य असे एकूण अंदाजे 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवरच नष्ट करण्यात आला. सदरच्या घटनेचा वन गुन्हा नोंदवला असून आरोपींचा शोध सुरू आहे. सदरील कारवाई ही माननीय वन संरक्षक धुळे वनवृत्त श्रीमती नीनू सोमराज, उपवन संरक्षक यावल वन विभाग जमीर शेख, विभागीय वन अधिकारी दक्षता धुळे राजेंद्र सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश हाडपे, सहाय्यक वन संरक्षक चोपडा BK Thorat, one परिक्षेत्र अधिकारी चोपडा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. या कारवाईत वनपाल RS More, JP Suryavanshi, PA Sonawane, वनरक्षक श्रीमती सीमा भालेराव, सरला भोई, सोनाली पावरा, उज्ज्वला बारेला, अनिता पिंकी कोठारी, शालिग्राम कंखरे, रोहित पावरा, संदीप पावरा, जनार्दन गुट्टे, ओमल पाटील, प्रवीण बागुल, शुभम पाटील, प्रकाश पाटील, वनसेवक भुरसिंग पावरा, रतिलाल भिल, रवी भिल, विक्की राजपूत, वाहन चालक गोविंदा चौधरी, मनोज मोरे इत्यादी कर्मचारी कारवाईत सहभागी होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.